बघा इकडे बाजीराव सरकार कोशेकरांचा मथुर निघाला. मथुर सोबत पळणारे तुफान. सुंदर गाडी चाल पायथ्यावर चालली बघा मथुर आणि तुफानची गाडी. तिकडे देखील गाडी सुंदर गाडी पळणार आहे. फातिमा अरमान शेख लक्की ग्रुप शेलू यांचा लोखाबाई पळणार आहे. हा केतन देशमुख शीर्षांचा कलिंगड उगलालचा मानकरी आपलं अभिनंदन. गाड्या बघा बिंजोरचे कृपया. घरचा सास पळतो तिकडे, बादल पळत पळतो इकडे राहिला आणि भारत. आणि आत्ताच्या शर्तीमध्ये उजवी साहेब धन्यवाद. ओम साईराम प्रसन्न चैतन्य गुरुनाथ शेठ मसने शेलो यांचा घरचा सास पाहिला, बादल पाहिला, बादल सोबत पाहिला पवन. सुंदर गाडी पाहिली साजन डावर पिंपोलीकरणे बिंजोरचे गुलालचे मानकरी. हा एकरे प्रसन्न सानवी विश्वास भगत भैसावरे बदलावर बिंजोरचे गुलालचे मानकरी झाल्याबद्दल आपलं अभिनंदन.
आणि बघा आमच्याकडे 28 बिंजोर धडाकेबाज सखरक नाव दिलाय आणि तुळजाभवानी प्रसन्न कुमार प्रिन्स अतिशय पाटील. आणि बघा आमच्याकडे बिंजोरात धडाकेबाज नाव दिलाय आणि तुळजाभवानी प्रसन्न कुमार प्रिन्स अतिशय पाटील चिंचपाडा पनवेल. फक्त बैलजोडी साईड उजवी दोन बादल्या अर्धा गोळ फोन बिंजोरला आहेत. ती यांना आजच्या मैदानात जोड द्या. बिंजोड बिंजोड आणि तुळजाभवानी प्रसन्न प्रिन्स अतिशय पाटील चिंचपाडा पनवेल. फक्त बैलजोडी साईड उजवी दोन बादल्या अर्धा गोंडा आहेत. ती यांना लवकरात लवकर जोड द्या. बघा आमच्याकडे चौथा सकाळपासून नावे एकविरा प्रसन्न भगवान शेठ संचय निरळ. फक्त बलदुरी साईड उजवी दोन बादल्या 21,000 रुपये दोपन नावे बघा. यांना लवकरात लवकर जोड द्या. बिंजोड बिंजोड एकविराय प्रसन्न भगवान शेठ संचय निरळ. फक्त बलदुरी साईड उजवी दोन बादल्या.